श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. Yog Vasishth दिवस क्रमांक २७४. राम म्हणाला, असत वस्तूला केव्हाच अस्तित्व नसते आणि सद्वस्तूचा केव्हाही अभाव होत नाही. असे असताना दाम, व्याल व कट हे असत असूनही सत्ता संपन्न कसे झाले? वसिष्ठ म्हणाले, रामा, जे असत आहे त्याला वास्तविक अस्तित्व नसते आणि जे सत आहे त्याचा केव्हाच अभाव असत नाही. हा सिद्धांत सत्य आहे. परंतु जे सूक्ष्म आहे तेच आविर्भावाने स्थूल होते आणि ते स्थूलच पुन्हा तिरोभावामुळे सूक्ष्म होते. यालाच उत्पत्ती आणि विनाश असे म्हणतात. आता सत आणि असत या संबंधी तुझी काय कल्पना आहे ते सांग, म्हणजे वास्तविक काय आहे ते मी तुला दृष्टांताच्या योगे समजावून सांगेन. राम म्हणाला, आमच्यासारखे इंद्रियांना दिसणारे पदार्थ सत आहेत हे उघड आहे. माझा प्रश्न त्यासंबंधी नसून दाम, व्याल व कट यांच्याविषयी आहे. ते जर असत व माईक होते तर ते अद्यापि आहेत असे जे आपण म्हणता त्याचा अर्थ काय? वसिष्ठ म्हणाले, मृगजळ असत्य असताना सत्य भासते. त्याप्रमाणे ते मायामय दानव असत्य असले तरी त्यांचा आभास सत्य होता. त्यांचेच कशाला तुम्ही, आम्ही, सुर, असुर हे तरी सत्य कोठे आहेत? आमचे बोलणे, चालणे, येणे, जाणे हे व्यवहार तरी सत्य आहेत काय? अर्थात नाहीत. स्वप्नातील आपल्या मरणाप्रमाणे तू व मी यांचे अस्तित्व मिथ्याच आहे. आपले स्वप्नातील मरण त्यावेळी प्रत्यक्ष दिसले तरी जसे खरे नव्हे तसे आमचे हे अस्तित्वही खरे नव्हे. स्वप्नात मृत झालेला बंधू जागृतीमध्येही मेल्याचा अनुभव येणे शक्य असेल तरच हे जग सत्य आहे असे म्हणता येईल. परंतु जग हे स्वप्नाप्रमाणे मिथ्या आहे. जग सत्य आहे ही दृढ समजूत परमार्थ तत्वाचा अभ्यास केल्याशिवाय नष्ट होणे शक्य नाही. जग असत आहे आणि ब्रह्म सत्य आहे असे म्हणणाऱ्यांची टवाळकी केली जाते. प्रकाश आणि अंधकार यांच्याप्रमाणे ज्ञानी आणि अज्ञानी यांचे ऐक्य होणे शक्य नाही.
अज्ञ मनुष्याला उपदेश न करता ज्ञानी मनुष्य देखील त्याच्याप्रमाणेच व्यवहार करू लागला तर दोघात फरक तो काय राहिला? आणि ज्ञान प्राप्त करण्याची मुळीच इच्छा नसलेल्या अज्ञानी माणसाला कितीही उपदेश केला तरी त्याचा उपयोग होणार नाही हेही खरे. उपदेशाला योग्य अधिकारी पुरुष कोण ते प्रथम पाहिले पाहिजे. यज्ञ, ज्ञान, तप यांच्या योगे बुद्धी सुसंस्कृत झाली नसेल तर आत्मज्ञान होऊन संसार भावना नष्ट होणे शक्य नाही. म्हणून जो अल्पबुद्ध आहे तोच उपदेशार्ह आहे. अज्ञाला केलेला उपदेश निरर्थक आहे आणि ज्याची बुद्धी प्रगल्भ आहे तो सर्वदा जग हे ब्रह्मरूप आहे असे पाहत असतो. त्याच्या ठिकाणी मी ही भावनाच नसते. सुवर्णामध्ये अंगठी म्हणून जशी दुसरी वस्तू नाही, त्याप्रमाणे आत्म्यामध्ये अहंकार म्हणून काही पारमार्थिक वस्तू नाही. तत्वज्ञाला जग परमार्थतः भासत नाही तर अज्ञाला परमार्थाची कल्पनाच नसते. मूढ मनुष्य अहमतेने भरलेला असतो तर ज्ञानी मनुष्य सत्य कामात्मय असतो. दोघांचे स्वभाव असे असल्याने त्यात बदल करणे शक्य नाही. जो मनुष्य ज्या कल्पनेशी तद्रूप झालेला आहे त्या कल्पनेपासून त्याला सोडविणे अशक्य आहे. देहालाच आत्मा मानून देह सत्य आहे असे मानणे चुकीचे आहे. रामा, तू, मी हे दानव देहदृष्ट्या असत आहेत. मग परमार्थ सत्य असे ह्या जगात आहे तरी काय? तर सत्य, शुद्ध, शांत, सर्वगत, बोधाकाश आणि निष्कलंक असे जे संवेदन आहे तेच परमार्थ सत्य होय. त्याला केव्हाही उदय व अस्त नाही. इंद्रिय गोचर होणारे हे जगही शांत व शून्यासारखे आहे. ते सन्मात्र भावाने स्थित असून चिदाकाशात आभास रूपाने दिसते. वासना संस्कारांमुळे हे जग भासमान होते. आत्मा ज्या कल्पना करतो त्या तऱ्हेने तोच भासू लागतो. त्यामुळे असत्यही सत्य भासू लागते. म्हणून जगात काही सत्य नाही व काही असत्यही नाही. हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत.